तुला माहिती आहे तुम्ही मला
नाही कितीतरी मोठं होतं.
नाही
आज
नाही
आज केल्यानंतर
सासू
त्यांच्याबद्दल
तुझी सासू शाश्वत.
आता नंतर त्याला लेस लागतो.
ठीक झालं. माझं हे झालं नाही ना, नाही ना.
वैष्णवी कुठे आहे? हे जा, लॉग इन कर जा. लॉग इनवर ह्यांचा आधार नंबर घे आणि चेक कर.
मी म्हणलं 30. जरा इकडे थांबा जरा.
हा.
जरा थोडंसं एक दोन मिनिटात इकडे या.
ऐकायला उलट.
जरा एक त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून एक दोन शब्द.
हा.
तर आज आपण डॉक्टर एम एस स्वामिनाथन, भारत देशाचे एक ख्यातनाम शास्त्रज्ञ होऊन गेले. कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे. डॉक्टर स्वामीनाथन हे असे शास्त्रज्ञ होते की भारत देशामध्ये यावेळेला 1902 साली दुष्काळ पडला होता, 1932 साली दुष्काळ पडला होता, 1972 साली दुष्काळ पडला होता आणि 2002 साली दुष्काळ पडला होता. म्हणजे असे 30-30 वर्षांना दुष्काळ पडत गेला. आणि त्यानिमित्तानं आपण काय केले, त्यांनी त्यांचं कार्याचा गौरव म्हणजे आज जर साजरा करायचं म्हणलं तर आज त्यांचं आज 7 ऑगस्ट 2025 आहे आणि ते 7 ऑगस्ट 1925 साली रोजी त्यांचा जन्म झाला होता. आज त्यांच्या जन्माला जन्मशताब्दी आपण आज साजरा करतो. 100 वर्ष पूर्ण झाले. आतापर्यंत कृषी खात्यामध्ये पहिल्यांदा आपण त्यांची जन्मशताब्दी साजरा करतोय. ते जिवंत म्हणजे हयात होते तोपर्यंत त्यांचं थोडासा जरा हे झालं, म्हणजे एवढं काही महत्त्व वाटत नाही. एखादी व्यक्ती आपल्यातून निघून गेल्यानंतर त्याचं महत्त्व जास्त वाटतं आणि व्यक्ती असे तोपर्यंत जरा थोडंसं जरा हे झालं.
बँकेमध्ये चेक केलं?
पण यांचं कार्य फार मोठं आहे. त्याच्यामध्ये काय केलं की गहू आणि तांदूळ जे आपण अन्न, हे अन्नधान्यामध्ये अन्नधान्य अन्नाची सुरक्षा, अन्न सुरक्षा त्यांनी त्यावेळेला मांडली.
बँकेमध्ये चेक केलं का? आले का?
आणि 2001 साली डॉक्टर स्वामीनाथन आयोग नेमला समिती.